जैन बोर्डिंगच्या प्रकरणात मुरलीधर मोहोळांनी त्यांच्या निकटवर्तीयांना पुढं करून जैन समाजाच्या हॉस्टेलसाठी असलेली जागा कवडीमोल दरात खरेदी केली असा आरोप त्यांच्यावर झाला. जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं किंवा हा संशयास्पद व्यवहार बाहेर आला त्यावेळी मोहोळांचे मित्र असलेले गोखले बिल्डर या व्यवहारातून बाहेर पडले आणि ते बाहेर पडल्यानंतर या प्रकरणावर पडदा पडला. जैन बोर्डिंगचं प्रकरण मिटतं न मिटतं तो जैन समाजाची जमीन बळकावल्याचं आणखी एक प्रकरण बाहेर आलं. आता या प्रकरणात ahilyanagar चे नवहिंदुत्ववादी आमदार संग्राम जगताप हे अडचणीत येणार आहेत असंच दिसतंय. कारण नगर शहरात अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेली जैन समाजाची जागा ही संग्राम जगतापांनी गिळंकृत केली असा आरोप सध्या होतोय. आता हे प्रकरण नेमकं काय आहे? ही जागा अशी कोणालाही विकता किंवा विकत घेता येते का? त्याबद्दल कायदा नेमकं काय सांगतो? या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहेत. त्यामुळं संग्राम जगतापांनी ही जागा कायदेशीर पद्धतीने घेतली की त्यांनी ती जागा बळकावली या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर हा व्यवहार कायदेशीर होता की बेकायदेशीर होता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर पुणे संभाजीनगर हायवेच्या लगत श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघ या ट्रस्टची एक जागा आहे. आता हायवे लगत असल्यामुळं या पाच हजार स्क्वेअर फीट जागेची किंमत ही जवळपास दहा कोटी रुपयांच्या घरात आहे. आता ही अतिशय मोक्याची जागा एकोणावीसशे पंच्याहत्तर साली मंगुबाई हिरालाल होरा या महिलेनं वृषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघाला दान दिली. आता ही जागा दान देत असताना जे देणगीपत्र केलं गेलं ते देणगीपत्र माझ्याकडे आहे. आता हे देणगीपत्रात काय झालंय ते मी तुम्हाला सांगतो. ही जागा कोणासही विकू नये व कोणासही व कोणत्याही कारणासाठी ती देऊ नये, तिचा उपयोग फक्त धार्मिक कार्यासाठी करण्यात यावा असं याच्यावर दिलंय. आता मी तुम्हाला ते स्क्रीनवर सुद्धा दाखवतो. आता देणगीपत्रात ही जमीन कोणासही विकू नये आणि तिचा उपयोग फक्त धार्मिक कार्यासाठी करण्यात यावा असा स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळं ट्रस्टचे ट्रस्टी ही जमीन कोणालाही विकू शकत नाहीत, तरी ही जमीन विकण्यासाठी नोटीस काढली गेली. आता ट्रस्टींना ही जागा विकण्यासाठी कोणताही अधिकार नसताना त्यांनी ही नोटीस कशी काढली हा प्रश्नच आहे. त्याबद्दल ट्रस्टीने उत्तर देण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जागा फक्त धार्मिक कार्यासाठी वापरली जावी असा स्पष्ट उल्लेख या देणगी पत्रात केलेला आहे आणि तसा उल्लेख असताना सुद्धा या जागेत संग्राम जगतापांचं जनसंपर्क कार्यालय सुरू आहे असा आरोप किरण काळे यांनी केला आहे. मग धार्मिक कार्यासाठी दान केलेल्या जागेत राजकीय पक्षाचं कार्यालय कसं काय असू शकतं, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे बघा, पायी विहार करणाऱ्या जैन मुनींच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली जात होती. मग वेगवेगळ्या विचारधारांमध्ये विहार करणारे संग्राम जगताप या जागेत मुक्कामाला कसे आले, याचं उत्तर संग्राम जगतापांनी देण्याची गरज आहे. म्हणजे जिथं कुठे hindu मुस्लिमांमध्ये थोडाफार तणाव असेल त्या ठिकाणी संग्राम जगताप जातात आणि तिथं प्रक्षोभक भाषणं करतात. आता हे करत असताना आपण कसे आक्रमक हिंदुत्ववादी आहेत, धार्मिक आहेत आणि धर्मासाठी लढतोय हे दाखवण्याचा प्रयत्न ते करत असतात. आता एकीकडे हे करत असताना दुसरीकडे जैन समाजाच्या धार्मिक कार्यासाठी जी जागा आहे, मुनींच्या विश्रांतीसाठी जी जागा आहे, त्यांच्या प्रवचनासाठी जी जागा आहे, त्या जागेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न संग्राम जगताप करताना दिसत आहेत. या प्रकरणाची आणखी कागदपत्र जसजशी समोर येतील, संग्राम जगताप यावर ज्यावेळी स्पष्टीकरण देतील तेव्हा या प्रकरणावर मी अधिक बोलेलच. पण तुर्तास तरी मुरलीधर मोहोळांसारखेच संग्राम जगताप हे जैन समाजाच्या जमिनीच्या प्रकरणात अडचणीत आलेत असंच म्हणावं लागेल. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर संग्राम जगताप यांनी जमीन बळकावली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.